नमस्कार, मी पत्रकार जमालुद्दीन बंदरकर. कोकण समाचार न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चिपळूण नगर परिषदेची निवडणूक म्हणजे अतिशय धामधूम. 17 नोव्हेंबर ही अर्ज भरण्याची, उमेदवारी अर्ज भरण्याची शेवटची तारीख होती. 18ला कालच छाननी झालेली आहे. महायुतीमधील दोन पक्षांनी नगराध्यक्षपदासाठी अर्ज भरलेले आहेत. शिवसेना उमेश सकपाळ आणि राष्ट्रवादी अजितदादा मिलिंद कापडी. बीजेपीने मात्र अर्ज भरलेला नाही. कदाचित महायुती नसून युती होऊ शकते किंवा जर मिलिंद कापडी यांनी जर माघार घेतली किंवा उमेश सकपाळ यांनी जर माघार घेतली तर महायुती होऊ शकते. दुसरीकडे महाविकास आघाडीचे तीन घटक पक्ष राष्ट्रवादी शरद पवार, उबाठा, उद्धव ठाकरे शिवसेना आणि काँग्रेस या तिन्ही पक्षांच्या उमेदवारांनी नगराध्यक्षपदासाठी अर्ज भरलेले आहेत. तुर्तास तरी महाविकास आघाडीचे तिन्ही उमेदवार, तिन्ही पक्षाचे उमेदवार उभे आहेत आणि महायुतीचे दोन पक्षाचे उमेदवार उभे आहेत. बीजेपीने, भाजपने उमेदवार दिलेला नाही. 21 तारीख ही अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख आहे. तोपर्यंत आपण पाहणार आहोत की कोण मागे घेतो, महायुती टिकते का, महाविकास आघाडी टिकते का. सध्या तरी नगराध्यक्ष पदासाठी छाननीनंतर रिंगणात 8 उमेदवार आहेत. कदम रमेश रामचंद्र, राष्ट्रवादी शरद पवार काँग्रेस, कापडी मिलिंद मधुकर, राष्ट्रवादी अजितदादा, तसेच 3 देवळेकर राजेश सुरेंद्र, शिवसेना उबाठा, पेचकर मोईन सदाकत, समाजवादी पार्टी, भोजने निशिकांत नारायण, अपक्ष, शाह लियाकत सत्तार, अपक्ष, शिंदे सुधीर हरिश्चंद्र, काँग्रेस आणि सकपाळ उमेश धोंडीराम शिवसेना असे नगराध्यक्षपदासाठी 8 उमेदवार सध्या तरी छाननीनंतर रिंगणात आहेत. 21 तारखेपर्यंत कोणी जर माघार घेतली नाही तर हे 8 उमेदवार आपले भविष्य आजमावणार आहेत. प्रभाग 1 मधून गोवळकोट आणि गोवळकोट रोड सर्वसाधारण महिला याच्यासाठी 4 उमेदवार रिंगणात आहेत. गोठे इशरत साजिद शिवसेना उबाठा, नाखुदा मिसगार असगर काँग्रेस, बांद्रे केतकी किरण राष्ट्रवादी अजितदादा आणि हरवडे प्रतीक्षा प्रवीण शिवसेना असे प्रभाग क्रमांक 1 अ मध्ये एकूण 4 उमेदवार सर्वसाधारण महिला आहेत. प्रभाग क्रमांक 1 ब गोवळकोट गोवळकोट रोड, अर्थातच अ आणि ब दोन उमेदवार एकाच प्रभागात आहेत. सर्वसाधारण ब खाटीक नईम नासीर अपक्ष, जुवळे उदय विठ्ठल शिवसेना, राऊत विशाल विलास राष्ट्रवादी अजितदादा, शिंदे श्रीराम शंकर अपक्ष, शिंदे संकेत भगवान शिवसेना उबाठा, सुर्वे रिजवान अब्बास अपक्ष आणि हजवानी आरिफ हुसैन राष्ट्रवादी शरद पवार काँग्रेस. प्रभाग क्रमांक 2 अ गोवळकोट रोडमध्ये ओबीसी महिला आहे. यामध्ये सरळ लढत आहे. अलवी रुखसार रईस राष्ट्रवादी शरद पवार आणि गोठे सफा दिलबर काँग्रेस. म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार आणि काँग्रेस पक्षाचे 2 उमेदवार या रिंगणात असल्याने प्रभाग क्रमांक 2 अ मध्ये या दोघात सरळ लढत होणार आहे. प्रभाग क्रमांक 2 ब गोवळकोट रोड सर्वसाधारण यामध्ये एकूण 6 उमेदवार रिंगणात आहेत. नंबर 1 कादरी कबीर अब्दुल सत्तार राष्ट्रवादी शरद पवार काँग्रेस, परकार अब्दुल कादिर अब्दुल रहमान राष्ट्रवादी अजितदादा, पेचकर मजहर अनवर शिवसेना उबाठा, मेमन फैसल गफ्फार शिवसेना, सरगुरो साजिद हनीफ काँग्रेस आणि सईबोले मुनीर हमजा मियां अपक्ष असे गोवळकोट रोड प्रभाग क्रमांक 2 ब मध्ये सर्वसाधारण गटाचे 6 उमेदवार रिंगणात आहेत.
प्रभाग क्रमांक 3 अ पेटमाप इथे ओबीसी महिला आहे. कदम तृप्ती सुधीर अपक्ष, दांडेकर रुपाली राकेश भाजप, दांडेकर स्वाती राजेश काँग्रेस, शिंदे प्रिया स्वप्नील अपक्ष आणि शिंदे वैशाली मनोज शिवसेना उबाठा असे एकूण 5 उमेदवार रिंगणात आहेत. प्रभाग क्रमांक 3 ब पेटमाप सर्वसाधारणमध्ये आग्रे संदीप नारायण काँग्रेस, कदम संदेश विठ्ठल अपक्ष, कुडाळकर अक्षय राजन राष्ट्रवादी अजितदादा, बोटे प्रमोद सुभाष शिवसेना, मुकादम अब्दुल कादिर इब्राहिम अपक्ष, मुकादम इम्तियाज अब्दुल कादिर राष्ट्रवादी शरद पवार, हरवंदे निकेत दिलीप शिवसेना उबाठा असे एकूण 7 उमेदवार पेटमाप भागातील 3 ब या प्रभागात उभे आहेत. प्रभाग क्रमांक 4 अ उक्ताड इथे ओबीसी राखीव आहे. खातू मकरंद चंद्रकांत भाजप, फके संदेश बारकू अपक्ष आणि भालेकर अजय पांडुरंग शिवसेना उबाठा अशी ही या प्रभागात 3 उमेदवारांची लढत आहे. प्रभाग क्रमांक 4 ब उक्ताड सर्वसाधारण महिला या 4 ब मध्ये सरळ लढत आहे. कदम वैशाली विलास शिवसेना उबाठा आणि फकीर सुरैया मोहम्मद शिवसेना. प्रभाग 4 ब उक्ताडमध्ये शिवसेना उबाठा आणि शिवसेना यामध्ये सरळ लढत आहे. प्रभाग क्रमांक 5 अ वाणीआळी ओबीसी राखीव आहे. कोवळे निहार हेमंत शिवसेना, खेडेकर सुनील मधुकर काँग्रेस आणि टाकळे शैलेश सुंदर शिवसेना उबाठा. या प्रभागात 3 उमेदवार रिंगणात आहेत. 5 ब वाणीआळी सर्वसाधारण महिला यामध्ये कुबडे भक्ती दिनेश शिवसेना उबाठा, खडस नसरीन मुश्ताक राष्ट्रवादी शरद पवार, खेडेकर रुही धीरज भाजप आणि रानडे सीमा श्रीकांत अपक्ष असे एकूण 4 उमेदवार या प्रभागात आहेत. प्रभाग क्रमांक 6 अ मध्ये अर्थातच मुरादपूर शंकरवाडीमध्ये ओबीसी महिला घाडगे त्रिशा मदन काँग्रेस, जोगळे समिधा अरविंद राष्ट्रवादी शरद पवार, निमकर वैशाली मधुकर भाजप आणि लोटेकर साक्षी संतोष अपक्ष असे 4 उमेदवार 6 अ मध्ये आहेत. प्रभाग क्रमांक 6 ब मुरादपूर शंकरवाडी सर्वसाधारण कडू इम्तियाज निजामुद्दीन काँग्रेस, गोताड संजय चंद्रकांत शिवसेना उबाठा, पाते नियाज अब्दुल्ला राष्ट्रवादी शरद पवार, पाते बरकत अली कादिर राष्ट्रवादी अजितदादा, लाणे विष्णू मधुकर शिवसेना असे 5 उमेदवार 6 ब प्रभागमध्ये उभे आहेत. प्रभाग क्रमांक 7 अ मध्ये अर्थातच मार्कंडी कांबळी राहुल राजेंद्र राष्ट्रवादी शरद पवार, जागुष्टे किशोर विठोबा काँग्रेस, भिसे संदीप अशोक भाजप, रेडीज सुनील शांताराम राष्ट्रवादी अजितदादा आणि लोटेकर राहुल प्रमोद शिवसेना उबाठा असे 5 एकूण उमेदवार या 7 अ प्रभागात आहेत. प्रभाग क्रमांक 7 ब मार्कंडी सर्वसाधारण जाधव सुप्रिया शशिकांत राष्ट्रवादी अजितदादा, पवार सपना संतोष शिवसेना उबाठा आणि पवार हर्षाली संदेश शिवसेना. प्रभाग क्रमांक 8 अ काविलतळी वांगडे मोहल्ला सर्वसाधारण महिला उतेकर विशाखा विजय शिवसेना, उदेक नम्रता बालकृष्ण अपक्ष, कवारे फिरदोस सलीम शिवसेना उबाठा, घटे मृणाल जतीन भाजप, रियाने नगमा सरफराज राष्ट्रवादी शरद पवार काँग्रेस राष्ट्रवादी आणि वांगडे शैनाथ नझीर राष्ट्रवादी अजितदादा असे एकूण 6 उमेदवार यामध्ये प्रविष्ट आहेत. प्रभाग क्रमांक 8 ब काविलतळी वांगडे मोहल्ला सर्वसाधारण कदम सचिन बाळाराम शिवसेना उबाठा, केळसकर राजेंद्र महादेव राष्ट्रवादी शरद पवार, जाधव निर्मला मारुती काँग्रेस, नलावडे धीरज दिलीप शिवसेना, पवार योगेश जगन्नाथ राष्ट्रवादी अजितदादा असे एकूण 8 ब प्रवर्गात 5 उमेदवार उभे आहेत. प्रभाग क्रमांक 9 अ राधाकृष्ण नगर सर्वसाधारण महिला, कदम अंजली सतीश भाजप, देशपांडे आदिती अजय राष्ट्रवादी अजितदादा आणि शिंदे साक्षी संतोष शिवसेना उबाठा असे 3 उमेदवार या 9 अ प्रभागात उभे आहेत. प्रभाग क्रमांक 9 ब राधाकृष्ण नगर सर्वसाधारण, कुलकर्णी सुनील प्रभाकर शिवसेना उबाठा, भोसले परिमल सुरेश अपक्ष, मोदी शशिकांत श्रीकांत भाजप, शिंदे श्रीराम शंकर अपक्ष असे 4 उमेदवार या प्रभागात आहेत. प्रभाग क्रमांक 10 अ रॉयल नगर ओबीसी महिला, जाधव मनाली मनोज राष्ट्रवादी अजितदादा, टाकळे सानिका समीर शिवसेना उबाठा, देवळेकर रसिका रत्नदीप भाजप आणि बाची नुपूर आमिर राष्ट्रवादी शरद पवार असे एकूण 4 उमेदवार 10 अ प्रभागात उभे आहेत. प्रभाग क्रमांक 10 ब रॉयल नगर सर्वसाधारण, कांबळी अजय सखाराम राष्ट्रवादी शरद पवार काँग्रेस, शिर्के विक्रांत विठ्ठल शिवसेना आणि शिंदे अजित शंकर काँग्रेस असे 3 उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक 11 अ खेड बाजारपेठ अनुसूचित जाती महिलासाठी राखीव आहे. कोंडविलकर अमृता विलास राष्ट्रवादी शरद पवार, जाधव नीलम सीताराम शिवसेना, जानवलकर समीक्षा समीर राष्ट्रवादी अजितदादा, शिंदे युगंधरा अभिषेक अपक्ष आणि शिंदे सुजाता सुधीर काँग्रेस. अशा तऱ्हेने 11 अ मध्ये 5 उमेदवार उभे आहेत. 11 ब खेड बाजारपेठ सर्वसाधारण, आवले अंकुश अशोक शिवसेना, ओतारी रंजिता अजित अपक्ष, गायकवाड ओंकार राजेंद्र शिवसेना उबाठा, दाते राकेश रघुनाथ राष्ट्रवादी शरद पवार, दाभोलकर दत्ताराम गणपत अपक्ष, पेचकर मुशर्रफ सदाकत समाजवादी पार्टी, भोजने नयन तुकाराम अपक्ष, रेडीज दत्तप्रसाद अनंत राष्ट्रवादी अजितदादा आणि सावंत महेंद्र रामदास अपक्ष अशा तऱ्हेने प्रभाग क्रमांक 11 ब मध्ये 9 उमेदवार, छाननीनंतरही 9 उमेदवार म्हणजे सर्वात जास्त उमेदवार या प्रभागात उभे आहेत आणि या प्रभागात समाजवादी पार्टीने एक उमेदवार दिलेला आहे. प्रभाग क्रमांक 12 अ पागमळा वीरेश्वर कॉलनी सर्वसाधारण महिला, जावकर वीणा अरविंद काँग्रेस, देसाई उमा उदय राष्ट्रवादी शरद पवार, भावे सारिका सागर भाजप, भोसने वर्षा वसंत राष्ट्रवादी अजितदादा, सावर्डेकर विनीता प्रशांत अपक्ष. एकूण 5 उमेदवार 12 अ मध्ये आहेत. प्रभाग क्रमांक 12 ब पागमळा वीरेश्वर कॉलनी सर्वसाधारण, पिसे शुभम दयानंद भाजप, भागवत नित्यानंद दत्तात्रय अपक्ष, भोजने निशिकांत नारायण अपक्ष, मिरगळ मोहन बाळ शिवसेना उबाठा आणि शिंदे सुधीर हरिश्चंद्र काँग्रेस. अशा तऱ्हेने 12 ब प्रभाग भागामध्ये एकूण 5 उमेदवार उभे आहेत. प्रभाग क्रमांक 13 अ रावतडे ओझरवाडी ओबीसी, आगरे गणेश सुरेश शिवसेना, फके गणेश यशवंत शिवसेना उबाठा आणि मते मधुकर हरी अपक्ष. एकूण 3 उमेदवार 13 अ प्रभागात उभे आहेत. प्रभाग क्रमांक 13 ब रावतडे ओझरवाडी सर्वसाधारण महिला या ठिकाणी मात्र सरळ लढत आहे. महाडिक पल्लवी मोहन शिवसेना आणि महाडिक श्वेता शेखर शिवसेना उबाठा, दोनच उमेदवार या प्रभागामध्ये आहेत. अशा तऱ्हेने शिवसेना आणि शिवसेना उबाठा या दोन पक्षात सरळ लढत दोन प्रभागामध्ये दिसून येते आहे. प्रभाग क्रमांक 14 अ पाच सर्वसाधारण महिला, किंजळकर तेजस्वी संदेश अपक्ष, तांबडे निहारिका नैनेश राष्ट्रवादी अजितदादा, रानडे शीतल स्वानंद भाजप, शिंदे कांचन सुनील शिवसेना उबाठा. 14 अ मध्ये एकूण 4 उमेदवार उभे आहेत. प्रभाग क्रमांक 14 ब 5 सर्वसाधारण, खेडेकर गणेश बारकू अपक्ष, चव्हाण सुरेख शंकर शिवसेना आणि नरळकर मिथिलेश मनोहर शिवसेना उबाठा असे एकूण 14 ब मध्ये 3 उमेदवार उभे आहेत.
अर्ज मागे घेण्याची तारीख जी आहे ती 21 आहे. 21 पर्यंत कोण माघार घेतात हे पाहूया. एकूण एकंदरीत पाहता भाजपचे 12, शिवसेना 16, राष्ट्रवादी अजितदादा 15, राष्ट्रवादी शरद पवार 15, शिवसेना उबाठा 23, काँग्रेस 14 आणि अपक्ष 25 आणि समाजवादी 1 असे 121 उमेदवार सध्या तरी या 14 प्रभागात उभे आहेत. सर्वात जास्त उमेदवार आता तरी शिवसेना उबाठाने उभे केलेले दिसतात. एकूण 23 उमेदवार त्यांचे उभे आहेत. तर सर्वात कमी उमेदवार समाजवादी पक्षाचा एकच आहे आणि त्यानंतर महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये जे सामील असलेले जे पक्ष आहेत त्यामध्ये भाजप एकूण 12 उमेदवार रिंगणात दिसतात. पाहूया पुढे काय होतोय. 21 तारखेला माघार घेण्याची वेळ आहे. 21 तारखेपर्यंत किती जण मागे जातात? एकूण नगराध्यक्षपदासाठी जे 8 उमेदवार उरलेले आहेत छाननीनंतर, त्यामधून 8तून कमी होतात का ते पाहणे गरजेचे आहे. 14 प्रभागामधून किती उमेदवार 21 तारखेपर्यंत आपली उमेदवारी मागे घेतात ते पाहूया. महाविकास आघाडी होते का, महायुती होते का हेही पाहूया. तोपर्यंत तुर्तास थांबूया. नमस्कार, धन्यवाद.